नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवणार, सौ PR Sabnis. नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवणार असल्याचे मत कडेगाव न्यायालयाच्या दिवाणी न्यायाधीश सौ PR Sabnis madam यांनी व्यक्त केले. कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने कडेगाव कोर्ट येथे कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की आपल्या देशात अस्तित्वात असणारे इंडियन पिनल कोड, भारतीय पुरावा कायदा, क्रिमिनल प्रक्रिया संहिता हे फौजदारी कायदे बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय साक्ष अधिनियम 2023 व भारतीय नागरी सुरक्षा कायदा 2023 हे नवीन कायदे अस्तित्वात आणले आहेत. त्याची अंमलबजावणी दिनांक 1 जुलै 2024 पासून होणार आहे. सदरच्या नवीन कायद्यामुळे आरोपींच्या शिक्षेमध्ये मोठे बदल केले असून आरोपींना सुधारण्याची संधी सुद्धा दिली जाणार आहे. तसेच सामाजिक जाणीवेतून या नवीन फौजदारी कायद्यांची निर्मिती केंद्र सरकारने केलेली आहेत. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले, जुने फौजदारी कायदे हे इंग्रजांनी बनवलेले असून त्यानुसार अनेक वर्ष न्यायव्यवस्थेचे काम चाललेले होते. त्यामुळे आपल्याला काळानुसार कायदे बदलण्याची गरज होती. नवीन कायदे हे लवकरच लोकांना माहीत होतील. लोकांना कायद्याचे ज्ञान मिळावे म्हणून असे कायदेविषयक शिबिरे आयोजित केली जातात. यावेळी ॲडव्होकेट अशोक पाटील, ॲडव्होकेट सुहास चव्हाण व तालुक्यातील पक्षकार तसेच कोर्ट कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते.